5 देशांच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं त्रिनिदाद आणि टोबॅगोमध्ये उत्साहात पारंपरिक स्वागत. पंतप्रधानांनी भारतीय समुदायाच्या भव्य कार्यक्रमाला केलं संबोधित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्रिनिदाद आणि टोबॅगोचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार अर्थात the Order of the Republic of Trinidad and Tobago प्रदान करण्यात येणार. भारताचे त्रिनिदाद आणि टोबॅगोसोबतचे संबंध दृढ करण्यासाठी या देशातील भारतीय वंशांच्या लोकांच्या 6व्या पिढीला OCI card देण्याची पंतप्रधानांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या पंतप्रधान कमला प्रसाद बिसेसर यांना महाकुंभातील संगम आणि शरयू नदीचं पवित्र जल आणि राम मंदिराची प्रतिकृती दिली भेट. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुणे दौऱ्यावर. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या परिसरातील त्रिशक्ती प्रवेशद्वारावर उभारलेल्या थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्याचं करणार अनावरण. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखालील संरक्षण अधिग्रहण परिषदेची स्वदेशी स्रोतांद्वारे 1 लाख कोटींहून अधिक रकमेच्या 10 भांडवली अधिग्रहण प्रस्तावांना मंजुरी. राज्यात पोस्ट किंवा कुरिअरद्वारे अंमली पदार्थांची विक्री होऊ नये यासाठी पोस्टासह सर्व कुरिअर कंपन्यांना नोटीस. मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. बार्टी, सारथी, महाज्योती, आर्टी यासारख्या संस्थांमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग तसंच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयकं विधान परिषदेत एकमतानं मंजूर. वाळू आणि रेती वाहतुकीसाठी आता 24 तास परवानगी. यासाठी GPS प्रणाली आणि CCTV camera पद्धती लागू करण्यात येणार. विधानसभेत महसूल मंत्र्यांची घोषणा. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरातल्या तयारीचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आढावा. वारकऱ्यांसाठीच्या सोयी सुविधांची केली प्रत्यक्ष पाहणी. आषाढी एकादशी सोहळ्यासाठी विठू नामाचा गजर, टाळ मृदंगाचा निनाद आणि हरिनामाचा जयघोष करत सर्व संतांच्या पालख्या पंढरपूर तालुक्यात दाखल. आणि कर्णधार शुभमन गिलच्या ऐतिहासिक 269 धावांच्या दमदार खेळीमुळे बर्मिंघम क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात भारताचा 587 धावांचा डोंगर. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी समर्थ.